ओबीसी समन्वय समिती ठाणे जिल्हा आयोजित ओबीसी समाजाच्या विविध मागण्यासाठी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर ओबीसी निर्धार मोर्चाचे आयोजन करण्यासाठी सर्वपक्षीय ओबीसी समितीचे बंधू भगिनी या नियोजन सभेसाठी रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता दशरथदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आगरी समाज सभागृह चरणीपारा अंजूरफाटा राहणार bhiwandi येथे आयोजित करण्यात आले होती. यावेळी ओबीसी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या प्रसंगी प्रमुख मागण्यासाठी विविध मान्यवरांनी आपापले मनोगत व्यक्त केले. यावेळी ओबीसी समन्वय समिती ठाणे जिल्हा अध्यक्ष दशरथदादा पाटील, आगरी समाज उन्नती मंडळाचे अध्यक्ष अरुण बबन पाटील, विशुभाऊ म्हात्रे, ओबीसी समन्वय ठाणे समिती ठाणे जिल्हा सरचिटणीस डॉक्टर प्राध्यापक विनोद हनुमान पाटील आदी समाजाचे मान्यवर उपस्थित होते.
की पहिल्यांदा जातनिहाय जनगणना करणे हे फार महत्त्वाचं आहे. जोपर्यंत जातनिहाय जनगणना होत नाही तोपर्यंत समाज कोणकोणता कुठल्या वया समाजा त्याच्यामध्ये आहे त्याची एकदा सरकारला माहिती असली पाहिजे. दुसरं असं आहे की या संदर्भात शिं शिंदे समिती जी नेमलेली आहे ती शिंदे समिती नेमत असताना त्याच्यामध्ये ओबीसीच्या लोकांना विशेष प्राधान्य देणं त्या कमिटीमध्ये होतं, तसं होत नाही. आणि म्हणून ज्या ज्या वेळा अशा प्रकारच्या कमिट्या नेमल्या जातील ओबीसीचे, त्यात मेजॉरिटीने ओबीसीचे सदस्य असणं आवश्यक आहे. ते होत नाही, ते सरकार त्याकडे दुर्लक्ष करत आहे. दुसरं असं आहे की सगळे सोयरे हा जो प्रश्न आहे हा अत्यंत हास्यास्पद आहे आणि सरकार याचं विच जेव्हा विचार करते तेव्हा मला मला आश्चर्य वाटतं, कोण सगळे सोयरे, कुठले सगळे सोयरे, कुठल्या धर्मातले सगळे सोयरे, हे जर सगळं आता विस्तारित बोलणं बोलणं बरोबर नाही, पण सगळे सोयऱ्यांचा विचारच कसं करणार हा मूर्खपणाचं लक्षण आहे. जे त्याच्या मागे त्यांनी याचा मूर्खपणा असा त्याला बोलू नये, कारण शेवटी असं आहे की ज्या ठिकाणी जरांगे एक चौथी पाचवी शिकलेले त्याला कळत नसेल, पण इतर त्याच्या पाठीमागे जे आहेत त्यांनी सांगायला नको सगळे सोयऱ्यांना कसे मागव मागणी करतोयस, कुठल्या अर्थाने मागवतोयस. माझा समाजाने एखाद्या वेगळ्या समाजाच्या मुलीबरोबर लग्न केलं त्यांनाही आरक्षण द्यायचं, ही कुठली पद्धती सगळे सोयऱ्यांची? आणि ही समाज तुम्ही करणार असाल, जसं कुणबी जसे पाठीमागून घुसवले, ज्या जाती वास्तविक पात्राचं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आणि संयुक्त महाराष्ट्रानंतर जी घटना आहे त्या घटनेवर ॲज it is use करायला पाहिजे होती. त्याच्यात तुम्ही मागचं पारतंत्र्याच्या तुम्ही एंट्री आता आणता कशा? मग काय स्वातंत्र्य मिळाल्यापासून तुम्ही काय केलं? मग तुम्ही हेच केलं का? त्या एंट्र्या तुम्ही कशा त्या एंट्र्यांना प्राधान्य दिलं? वास्तविक ते पाहत असताना ज्या वेळात आंध्र मध्ये हैदराबाद स्टेट होता, मराठवाड्यामध्ये काही भाग आला, त्यावेळेत तो जो पार्ट होता संपला.
आणि त्यामुळे तो पार्ट संपल्यानंतर नवीन राज्य संघटना आहे, त्या राज्यघटनेप्रमाणे जे अधोरेखित झालं ते तुम्ही आता आणायला पाहिजे होती. एकोणीसशे सदोसष्ट साली ज्यावेळेस हा सगळ्या घटना याच्या घटना महाराष्ट्र राज्य सरकारने ओबीसी संदर्भात जो काही जातीनिहाय केला त्यावेळी का नाही जो त्यावेळी झोपेत राह झोपेत राहिला हा समाज, त्यावेळी जागृत का नाही राहिला? आणि नोकर भरती संदर्भात जो आहे ती तात्काळ तुम्ही थांबवली पाहिजे, कारण सगळ्याच तुम्ही जात पाठीमागून येणारा समाज आहे ज्याचा या जातनिहाय करत असताना मराठा समाज मराठा ओबीसीच्या बरोबर कुणब्यांबरोबर लग्न करणार आहेत का, ज्यांनी ओबीसीचे सर्टिफिकेट घेतले त्या लोटीबिटी व्यवहार करणार आहेत का? मग तिथे करणार नाही, मग आमची सवलती कशा घेतल्या गेल्या? त्या पहिल्यांदा रद्द झाल्या पाहिजेत. जोपर्यंत रोटीबिटीचा असेल प्रश्न वेगळा, ते होणार नाही पुढे भविष्यात. आणि मग अशा जातो समूहाला तुम्ही पाठीमागून एंट्री देऊन आज त्यांना आरक्षण देता ही बाब अत्यंत गैर आहे. आणि म्हणून महाराष्ट्र राज्याला उद्याच्या भविष्यात बहुजन समाजाला फार महत्त्व राहील असं मला वाटत नाही. आता असं आहे की ज्या पद्धतीने आमच्या मागच्या मेळाव्यामध्ये काही आमच्या चुका घडलेल्या असतील, कदाचित आम्ही आमचं स आमची चुका समजतोय, तर त्या ज्या चुका आहेत त्या दुरुस्त करून सर्व समूहाला, सर्व राजकीय पक्षांना सांघिक एकत्र आणून एका विषयावर आम्ही त्यांना विश्वासात घेऊन पुढे पवित्र घेणार आहोत. सरकार बघ, ज्या ज्या दिवशी स जनजागृती होते त्या दिवशी सरकारला नियम बदलावं लागते. ज्या वेळेस दिबा पाटलांनी नव्या मुंबईमध्ये साडेबारा टक्के करता हा कायदा नव्हता, पण क्रांती घडवली, पाच हुतात्मे गेले आणि त्यातून नवीन कायदा साडेबारा टक्के आला आणि तो देशामध्ये सर्वांगे सर्वकडे सर्व राज्यामध्ये विकसित झाला, हे लक्षात घ्या. म्हणजे क्रांतीतून नवीन कायदा बनू शकतोय. उद्या फ्रेंच राज्य राज्यक्रांती कशी घडली, तशा इथे क्रांत्या ज्या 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 होत आहेत त्याचा कायदा बदलतो. शहाबानो प्रकरणामध्ये तुम्हाला माहिती असेल की इतका मोठ्या प्रमाणात शहाबानो याच्या सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाच्या विरोधात आंदोलन उभं राहिलं, बरोबर शहाबानोचा त्याच्यावर कायदा तयार केला. हे चुकीचं होतं, खरं म्हणजे चुकीचं होतं, पण तरी देखील का सरकारने तो कायदा बदलावा. आमचं म्हणणं आहे की जे ओबीसीला संविधानाच्या तीनशे चाळीस पंधरा सोळा पंधरा सोळाच्या याच्याप्रमाणे जे काही आम्हाला अधिकार दिले सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या ते कायमस्वरूपी राहिले पाहिजेत. जे आर्थिक निकषावर जर कुणाला देणार असेल तर त्याला आमचा पूर्ण विरोध आहे. ही संपूर्ण अतिशय महत्वाची आहे आणि म्हणून ती जनगणना होत असताना जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, मग ते सर्व धर्मीयांचं.
आपण म्हणला ते बरोबर आहे. पुढच्या मिटिंगला तुम्हाला बारा बलुतेदार आमची इथे दिसणार आहे. सर्वांना आम्ही आता इथे विश्वासात घेणार आणि ते पुढे वाटचाल करणार आहोत. त्याचं आम्ही आता सगळे जी नियोजन समिती आमची आहे त्या नियोजन समितीमध्ये चर्चा विचारणा करून तो आढावा बैठक आहे. त्याच्यामध्ये पुढचं आम्ही फेसबुकवर कशा प्रकारे किंवा या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपवर कशा प्रकारे आमची बातमी लोकांकडे प्रसिद्ध होईल, वर्तमानपत्रामध्ये कशी जाईल, या दृष्टीने आम्ही तो प्रयत्न करणार आहोत. आपले सूचना स्वागतार्थ आहे. धन्यवाद.